Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
सिने अभिनेत्री आर्या_घारेच्या पिंपरी चिंचवडच्या घरी बाळकृष्ण रूपातील गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. अतिशय सुंदर असा गणपती आर्याच्या घरी विराजमान झाला आहे. पर्यावरणपूरक अशा वस्तूंपासून तिने गायीचा गोठा तयार केला आहे. त्यात तिने आपल्या लाडक्या बाप्पाला विराजमान केले. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला खूप महत्त्व आहे. आज आपण गायीला माता मानतो, पण तिच्याकडेच आपण दुर्लक्ष करत चाललोय. केवळ गोवंश हत्या रोखून चालणार नाही, तर त्यासाठी सर्व तरुणाईने पुढे येऊन गोवंश संवर्धनासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं मत आर्याने यावेळी माध्यमांसमोर व्यक्त केलंय.
माझं आणि बाप्पाचं आहे. आणि अ, गोशाळा किंवा गोठा ह्यासाठी, कारण अ, जे काही अत्याचार आता गायींवर होतात ते आपण गाईला गोमाता मानतो, तर अ, जी गोहत्या होती ह्या सगळ्या गोष्टींना एक तडा द्यावा म्हणून खरं तर एक अ, मी पाऊल उचललं आहे. आपण नेहमी म्हणतो की गोहत्या थांबली पाहिजे, पण फक्त हे बोलून चालणार नाही, तर ह्यासाठी काहीतरी आपण सगळ्यांनी यूथने पुढे येऊन ह्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि हाच माझा एक अ, संदेश देण्यासाठी खरं तर मी बाप्पासोबत अ, वासराला अ, विराजमान केलं आहे. आणि अ, बाप्पा पण असं बाळकृष्णांच्या रूपात आहेत, गाईसोबत वासरासोबत ते खेळतात आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.